राम राम मंडळी, कसं आहे? बरं हो ना? बरंच असलं पाहिजे तुम्ही. मी आज काहीतरी करतोय.
बिस्किट खाते.
आज काहीतरी करतोय. राम राम मंडळी.
बिस्किटच आहे.
राम राम मंडळी, मी काहीतरी करतोय. कोणतरी बघताय लाईव्हला, जरा शेअर करा. हाय.
उघडू नको बाबू.
शुभ सकाळ, सॉरी, शुभ. आता डबा यायला ऑफिसमध्ये यार. आता दोन डबा, टेन्शन नाही. लाईव्हला शेअर करा. लाईक करा.
काय बघतोय?
लाईव्हला लाईक करा. धन्यवाद.
लाईव्ह लाईक करा. लाईव्ह मध्ये तिकडे फक्त बघितलं ना काय ना काय बघितलं काय काय
नाही ग, नाही बघितलं.
बघितलं काय नाही
नाही. नाही.
कसं होतं इथं दिसतंय आता काही दिसत नाहीये. खरं सांग, माझ्या शपथ नाही बघितलं. बघितलं.
शपथ नाही बघितलं, फक्त व्हाईट व्हाईट काहीतरी दिसलं.
स्पेशल करतो मित्रांनो, म्हणून दाखवत नाही. दिसलं वाटतं ना.
कसा बघतो अनुज. मी उठून बघीन. पापड लाया है.
पापड नाहीच आहे.
पापड लाया है.
दिसतंय का पापड बघ.
मुझे डब्बे के नीचे दिख रहा है.
पापड आहे, पापड आहे,
मग
पापड दिसतंय का? पापड
नीचे नीचे डब्बे के नीचे.
आहे, पापड आहे, कुठं आहे?
डब्बा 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 उठा.
पापड आहे काय? काय सांगते.
दिखा मेरे को.
हाय, लाईव्ह लाईक करा पटापट. कोण कोण Video बघतोय जरा कमेंट करून नक्की सांगा. Video बघू नका, कमेंट करा. Video बघू नका, कमेंट करा. कमेंट आलं पाहिजे, कमेंट ठोका, कमेंट ठोका. आपल्याला कमेंट पाहिजेत, कमेंट आणि लाईक करा. कोणतरी लाईक केलं, धन्यवाद.
मीच. तूप सांडलंय काय? तुपाचा वास येतो.
कमेंट करा, कमेंट पाहिजे यार मला. कमेंट पाहिजे, कमेंट कमेंट. 8 लोक लाईव्हला जॉईंट आहे, धन्यवाद. फक्त मला कमेंट पाहिजे, तुमच्या कमेंट पाहिजे, कमेंट कमेंट पाहिजे, कमेंट. कमेंटची बारिश झाली पाहिजे, कमेंटची बारिश. कमेंटची बारिश पाहिजे, कमेंटची बारिश.
अर्धा अर्धा.
जास्त नाही, एकच.
हा, अजून एक तरी कर.
कमेंटची बारिश पाहिजे आपल्याला, कमेंटची बारिश. मांडव पतिशे Hindi. हाय, काय करताय काय?
लाईक पाहिजे, लाईक. लाईक ठोका, लाईक लाईक ठोका. आपण जी डाळ बनवतो ना, एकदम तडकीवर डाळ बनवतो, तडकीवर, अशी लोकांना आवडेल अशी. आपल्याला मित्रांनो मेन म्हणजे आपल्याला लागतो फक्त कढीपत्ता. कढीपत्त्याशिवाय आपलं काम तर होत नाही. कढीपत्त्याशिवाय तर आपलं काम होत नाही. ओके, आता बघा मी कसे ठे देतो झणका. बघा, जिरं टाका, जिरं टाकलं, मोहरी टाका, मोहरी टाकली, हॅलो, जरा लसूण टाका, लसूण टाकली, उडतं. आता बघा कसं करतो मी.
आता तडका द्यायला असतो, तडका. तडका द्यायशिवाय मजा नाही. तडका द्यायला शिका, तडका. असा तडका द्यायला शिका तर तुम्ही जीवनात यशस्वी व्हाल. मला ना म्हणजे जाड केलेली आवडते. बघा कसली डाळ. आपल्या डाळ एकदम पद्धतशीर असते, पद्धतशीर. आपल्या आजची डाळ एकदम पद्धतशीर असते मित्रांनो. फक्त Video तुम्ही बघताय, जरा कमेंट करा. खाली कमेंट बॉक्स आहे बघा खाली, तिथे जाऊन कमेंट करा कशी डाळ बनवतोय. कमेंट केलात तर मला पण तुमच्याशी मस्त बोलायला मजा येते. कमेंट करा, कमेंट. कमेंट पाहिजे आपल्याला, कमेंट. कोकणी की Hindi. आता थोडं हलकंसं नमक मी मीठ टाकतो, तिखट, हलकंसं तिखट टाकतो जास्त नाही, एकदम हलकंसं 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 म्हणजे एकदम हलकंसं, जास्त नाही टाकायचं, हलकंसं.
नको नको. मिरची टाकली ना.
आणि मीठ टाकायचं, मीठ चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला. चवीनुसार मीठ टाकलं मी. Okay, that's now my recipe is ready.
ओके, आता फक्त मस्त त्याला 2-4 मिनिट जरा उकळायला ठेवायचं आपण मस्तपैकी. आणि तर आपलं मस्तपैकी जेवण रेडी होईल. डाळीचा तडका बघा, तुम्हाला दाखवतो जवळ घेऊन. डाळीचा तडका आहे, है ना? डाळीचा तडका दिलाय मी स्वतः, योगेश सुरेन तडका दिलेला आहे. लाईक करा, स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक करा आणि खाली कमेंट बॉक्स आहे तिथे कमेंट करा, खाली कमेंट करा, कमेंट. पापड केले बघा, पापड पण मिस केलेत. ओके, सुंदर. आता तुम्ही पण डाळ बनवू शकत नाही, समजलं? सुंदर सुंदर सुंदर, एक नंबर सुंदर. मीठ टाकलं, मीठ. एवढे लोक Video बघताय, कमेंट करा. फक्त Video बघताय तुम्ही लोक, 9 लोक Video बघताय पण खाली कमेंट करत नाही. खाली कमेंट करा पटकन. लाईक करा. मस्तपैकी सुरणाची भाजी
शिजवू डाळ.
चुरून दाखवू का तुम्हाला? सुरणाची भाजी, सुरणाची भाजी खायला माझे सुरण गावावरून आईने सुरण दिलाय. सुरण, सुरणाची रेसिपी मी स्वतः नाही करत, मला सुरणाची भाजी करता येत नाही, पण सुरणाची भाजी मला खायला एक नंबर येते.
सुरणाची भाजी कोणाला कोणाला आवडते कमेंट करून नक्की सांगा. सुरणाची भाजी कोणाला कोणाला आवडते कमेंट करून नक्की सांगा. आणि आपली डाळ आता रेडी झालेली आहे आणि इकडे पापड आणि इकडे भात झालेली आहे मस्तपैकी. आता मी माझ्या हातची डाळ मला जाम आवडते. अप्रतिम. आता तिखट उगाच टाकलं पण अप्रतिम डाळ. अप्रतिम डाळ झाली, अप्रतिम. अप्रतिम डाळ झाली, अप्रतिम. मस्त काय म्हणजे या खायला. आता डाळ बंद करतोय. डाळ आपली शिजलेली आहे, बघू शकता इकडे. ओके, डाळ आपली शिजलेली आहे मस्तपैकी. ओके, चला जेवायला या. मस्तपैकी मी आमटी केलेली आहे. ओके, पापड बघा, हा मस्त पापड. हा चला जेवायला या सर्वांनी. Bye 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 bye. तुम्ही लोक कमेंट नाही करत, काय नाही, आणि लाईक पण स्क्रीनवर डबल टॅप करून एक लाईक नाही करत. स्क्रीनवर डबल टॅप करून तुम्ही लाईकच नाही करत आणि बोलत नाही, मग काय असं चालतं. चला टाटा बाय बाय.